नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 12 फेब्रुवारी 2025. शेतमाल गहू आवक 12 क्विंटल, कमीत कमी 2811 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 1 क्विंटलची कमीत कमी 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्रा 2179, जास्तीत जास्त दर 2552 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 1 क्विंटल, कमीत कमी 1800 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 147 क्विंटल, कमीत कमी 6015, सरसंद्रा 6067, जास्तीत जास्त दर 6120 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 10 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्राई 7500, जास्तीत जास्त दर 8000 रुपये क्विंटल जाते हिरवा. शेतमाल तूर जाते लोकल आवक 351 क्विंटल, कमीत कमी 2500, सरसंद्राई 7011, जास्तीत जास्त दर 7391 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 5309 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्राई 7250, जास्तीत जास्त दर 7421 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 478 क्विंटल, कमीत कमी 7100, सरसंद्राई 7275, जास्तीत जास्त दर 7451 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 4 क्विंटल, कमीत कमी 5200, सरसंद्राई 5297, जास्तीत जास्त दर 5395 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 10 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 5400, जास्तीत जास्त दर 5600 रुपये क्विंटल जाते सफेद. शेतमाल तील आवक 3 क्विंटल जाते पांढरा, कमीत कमी 10,000 रुपये क्विंटल. शेतमाल मोहरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6100 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 12,762 क्विंटल, कमीत कमी 3485, सर्वसंद्र 3958, जास्तीत जास्त 4110 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.